मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्या तीस तारखेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीला ज्यावेळेस कळालं असतं की आपले आईवडील जिवंत आहे आणि अर्जुन त्या दोघांना शोधायचा प्रयत्न करतो, मग ती म्हणते ठीक आहे, मी तुम्हाला नक्की मदत करेल, तुम्हाला माझं गाठोडं शोधायचं आहे ना तर एक काम करूया, असं म्हणत ती अर्जुनच्या कानात काहीतरी सांगते. मग अर्जुनही म्हणतो ठीक आहे, ठरलं तर मग. आणि लगेच अर्जुन प्रियाला फोन करून म्हणतो की तू सायलीचं गाठोडं कुठे लपवलं मला माहिती आहे. मग त्यानंतर प्रिया मात्र आपल्याला भेदरलेली दिसते. पुढे मात्र आपण हे बघतो की प्रिया पुन्हा त्या घरात येऊन ते गाठोडं शोधत असते आणि तिच्याकडे चुकून एक फ्लावर पॉट खाली पडतो आणि ती घाबरून खिडकीतनं जा बाहेर जायचा प्रयत्न करते. पण तिला भीती वाटत असते की कोणी बाहेर उभं असेल आणि कोणी जर आपल्याला बघितलं तर काय होईल. पण पूर्ण भाग तर येणाऱ्या भागामध्ये नक्कीच काहीतरी सस्पेन्स दडलेला आहे. मित्रांनो, पूर्ण येणारा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.